सभासुद्धा झाली आणि या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जे उमेदवार आपले भारतीय जनता पार्टीचे उभे उभे होते त्यांच्या प्रचारार्थ सदैव मी तत्पर होतोच आणि त्या अनुषंगानंच काही लोकांचा, महिला प्रतिनिधींचा काही कारण नसताना आक्षेप घेण्याचं काम, अश्लील भाषेमध्ये शिवगाळ करण्याचं काम एक मोठा जाणकार नेता जो भारतीय जनता पार्टीच्या प्रतिनिधित्व करतो आहे त्या नेत्याच्या माध्यमातून कुठंतरी जशी हे सारिका लोखंडे आहे, मनीषा बावणे आहे, शुभांगी भिवगडे आहे, लक्ष्मी घाटनासे आहे, या 3-4 महिलांचा पराभव झाला. वास्तविक पाहता सारिका लोखंडेच्या संदर्भात मोठा उपद्रव म्हणजे साधारणतः रोष, 5 वर्षामध्ये काही कुठे जाणं नाही, मतदारांच्या भेटीगाठी नाही. मग दलित वार्ड जो आहे ज्या ठिकाणी मातंग आणि SC समाजाचं मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे त्या ठिकाणी त्यांना फिरणंसुद्धा कठीण झालं होतं. अशा याच्यात त्यांचा पराभव झाला. मनीषा बावणे ह्या नवीनच उमेदवार दिल्या गेले, त्या ठिकाणी आमच्या गिरी मॅडम ज्या उपाध्यक्ष होत्या त्यांचा दावा होता, त्यांना निवडणूक म्हणजे उमेदवारी दिल्या गेली. वेळेवर त्यांचा एबी फॉर्म त्या ठिकाणी दाबून ठेवण्यात आला आणि वेळेवरच मनीषा बावणेला उमेदवारी दिली. शुभांगी भिवगडे प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी त्यांना 3मध्ये उमेदवारी दिली होती, वेळेवरच त्यांची उमेदवारी दुसऱ्या वार्डात दिल्या गेली म्हणून त्यांचा पराभव झाला. लक्ष्मी घाटनासे याही यांना राजकीय कोणताही हे नसताना त्यांना उमेदवारी दिल्या गेली म्हणून त्यांचा पराभव झाला. आणि त्यांचा रोष, मी वार्डात आलो नाही, मला त्यांनी बोलावलंच नाही तर मी वार्डात जाणार कसा? ज्या ज्या उमेदवारांनी मला बोलावलं त्यांच्या वार्डामध्ये गेलो, घराघरापर्यंत पोहोचलो आणि सगळेच उमेदवार आपण निवडूनसुद्धा आणलेले आहे. आणि त्या भावनेतूनच कारण नसताना काहीतरी मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून आर्वीत जो राजकारण करतो आहे त्यांनी कुठंतरी या लोकांना एकाचे दोन सांगून माझा अपमान कसा होईल या भावनेतूनच त्यांनी काल हे षडयंत्र रचलं. त्यांनी अश्लील प्रकारे शिवगाळ करून तुम्हीच आमच्या सीट पाडल्यात असा कांगावा करून माझ्यावर एक प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातूनच काल त्या लोकांचे मी एकूण सारिका लोखंडे, मनीषा बावणे, शुभांगी भिवगडे, लक्ष्मी घाटनासे, धनंजय घाटनासे, पंकज लोखंडे, रवी गाडगे, प्रतीक बावणे, संजय घाटनासे अशा लोकांचा मी काल रिपोर्टसुद्धा दिलेला आहे. या लोकांच्या माध्यमातून एकंदरीत माझ्यावर प्रतिहल्ला करण्याचं षडयंत्र रचलं गेलं आणि त्या माध्यमातूनच तो प्रकार अशा पद्धतीनं घडलेला आहे. टक्के षडयंत्रच आहे की माझं राजकीय वजन वाढू नये आणि त्या माध्यमातून कुठंतरी हे अंतर्गत षडयंत्र आहे.